कळमगाव जवळ एका कंपनीला लागली भीषण आग. प्लास्टिक कंपनीला लागली भीषण आग. पाण्याच्या टँकरने आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू. अग्निशमन दलाला करण्यात आले पाचारण. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग शहापूर तालुक्यातून खर्डी येथून येत आहे. कळमगाव जवळ असलेल्या एका प्लास्टिक कंपनीला भीषण आग लागली आहे. काही वेळापूर्वी ही आग लागण्याची घटना घडली आहे. प्रचंड धुराचे लोट आकाशात पसरत आहेत. आगीने रौद्ररूप धारण केले असून घटनास्थळी पाणी टँकरने आग विझवण्यासाठी स्थानिकांचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले असून आग लागण्याचे मात्र कारण समजू शकले नाही. कंपनीत कामगार आहेत का नाही हे देखील अद्याप स्पष्ट झाले नाही. सदर प्लास्टिक कंपनीला भीषण आग लागली असल्याचे दिसून येत आहे.